नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन चंक फ्राय. हे सोयाबीनचे चंक्स आहेत, ते आपण हे आता एक तास साधारण पाण्यामध्ये भिजत घातलेत आणि त्याच्यानंतर त्याला असं दाबून आपण ते पूर्ण मोकळे करून घेणार आहोत. अजून थोडा वेळ भिजले पाहिजेत ते, आणि मग आपण पुढची रेसिपी बघूया. हे आपण सकाळी एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, नंतर ते पिळून घेतले आणि आता त्याच्यातलं आपण पाणी काढून टाकलेले. आता आपण त्याच्यामध्ये बाकी मसाले घालणार आहोत. हे आलं लसणाची पेस्ट आहे, हे हळद आणि हिंग आहे, धन्या जिऱ्याची पूड आहे, हा गरम मसाला, हे लाल तिखट. तर आपण बाइंडिंगसाठी चण्याचं पीठ घेतलंय, साधारण दोन चमचे, तुम्ही अंदाज घेऊन बघा. आणि एक चमचा तांदळाचं पीठ आहे, एक ते दीड चमचा, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आहे. हे आपण सगळं मिक्स करून साधारण एक तासभर ठेवायचं आहे. इथे आपण हे एक तास सगळं मसाला लावून ठेवलं होतं. आता आपण हे फ्राय करून घेऊया. थोडे सुट्टे सुट्टेच टाका, म्हणजे ते चिटकायला नको. थोडक्यात आपण याला सोयाबीनची भजी पण म्हणू शकतो. आता आपण हे काढून घेऊया. आपण दुसरे घालून ते आपल्या तळून झालेले आहेत. आता आपण याची प्लेटिंग करूया. हे तर आपला सोयाबीन चंक्स फ्राय तयार झालेले आहेत. थोडक्यात आपण त्याला सोयाबीन भजी पण म्हणू शकतो. ही चा स्नॅक्स टायमाला खूप चांगली आहे, चार वाजता वगैरे खायला. तुम्ही ही करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तुम्हाला ही रेसि रेसिपी कशी वाटली ते आम्हाला आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. परत आपण नव्या रेसिपी सकट भेटू. धन्यवाद.